सिद्धनाथ टेक्सटाईल घेऊन आलेला आहे खास तुमच्यासाठी दसरा दिवाळी निमित्त भरपूर सारे ऑफर, ज्यामध्ये तुम्हाला मिळणार आहेत 1999च्या खरेदीपासून ते 29,999च्या खरेदीपर्यंत भरपूर सारी आकर्षक गिफ्ट आणि सोबतच भव्य असा लकी ड्रॉ सुद्धा, ज्यामध्ये तुम्हाला मिळणार आहे 2500 रुपयांच्या खरेदीवरती एक लकी ड्रॉ कुपन आणि यामध्ये रोज दोन लकी ड्रॉ काढले जाणार आहेत आणि त्यामध्ये तुम्ही जिंकू शकणार आहात ड्रेसिंग टेबल. ही ऑफर फक्त 2 ऑक्टोबर 2025 ते 26 ऑक्टोबर 2025 पर्यंतच आहे बरं का. यांचा पत्ता आहे श्री सिद्धनाथ टेक्सटाईल, देशिंग रोड, यशवंत नगर, कवठे महांकाळ.
बालकाचे अपहरण करणाऱ्या टोळीचा छडा, अपहरण केलेले 1 वर्षाचे बाळ सुखरूप आईजवळ परत. सांगलीमधील विश्रामबाग चौकामध्ये राजस्थान राज्यामधून एक कुटुंब उदरनिर्वाहासाठी आले होते. या ठिकाणी असणाऱ्या डिवायडरमधील मोकळ्या जागेमध्ये थांबून फुगे विकून गुजराण करीत होते. दिनांक 20 ऑक्टोबर रात्री ते 21 ऑक्टोबर पहाटेच्या सुमारास त्यांच्या 1 वर्षाच्या मुलाचे अनोळख्या व्यक्तीने अपहरण केले होते. याचा तपास करीत असताना गुप्त बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीनुसार इनायत अब्दुल सत्तार गोलंदाज, वयवर्ष 43, राहणार किल्लाभाग, मिरज याला ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने इम्तियाज पठाण व वसीमा इम्तियाज पठाण यांनी सदरच्या बालकाचे अपहरण केले असून ते बालक रत्नागिरी जिल्ह्यातील सावर्डे येथे असल्याची माहिती दिल्यावरून सचिन राजेश शिर्के याच्याकडून बालकाला ताब्यात घेण्यात आले. सचिन यांना मूलबाळ नसल्याने वरील तिघांनी कायदेशीर पूर्तता करून देतो असे खोटे सांगून त्यांच्याकडून पैसे घेतले होते. वसीमा व इम्तियाज फरार असून इनायत यास ताब्यात घेण्यात आले आहे. 3 दिवसानंतर स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग पथकाने परिश्रम घेऊन बाळाला आईकडे सुखरूप सोपवले आहे. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग सांगलीचे पोलीस निरीक्षक पंकज पवार, सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्रामबाग तसेच स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाकडील पोलीस हवालदार संदीप नलावडे, अमीरशाह फकीर, सागर लवटे, नागेश खरात, दरिबा बंडगर, अमर नरळे, मश्चिंद्र बर्डे, सागर लवटे तसेच विश्रामबाग पोलीस पथकाने ही कारवाई केली आहे. Maharashtra wedh News साठी मुख्य संपादक लक्ष्मण सनगर.
सांगली जिल्हा पोलीस दलाने एक 1 वर्षाचं बाळ ज्याचं अपहरण झालं होतं, त्याचा जो गुन्हा नोंद विश्रामबाग पोलीस स्टेशन येथे गुन्हा नंबर 359/25 असा करण्यात आला होता. साधारण 20 ऑक्टोबर 2025 रोजी हे बाळ रात्रीच्या सुमारास मध्यरात्री त्याच्या आईवडिलांच्या ताब्यातून हे नेण्यात आलं होतं. या 1 वर्षाच्या बाळाचे आईवडील हे राजस्थान राज्यातील मजूर सांगली इथे आलेले होते आणि मध्यरात्री हे बाळ नेल्यामुळं घरच्यांनी त्याची कोणती कल्पना नव्हती, परंतु जे पोलीस विभागाकडं पुरावे उपलब्ध झाले, तपासामध्ये जी पुढं गती देण्यात आली, त्यानुसार आम्हाला काही संशयित व्यक्ती आणि वाहन त्या ठिकाणी आढळून आलं. त्याच्या आधारावर आम्ही हे बाळ तात्काळ आरोपीने ज्या ठिकाणी देण्यात आलं होतं त्या ठिकाणून सुखरूप परत आणलेलं आहे आणि त्याच्या आईवडिलांच्या, पालकांच्या ताब्यातही दिलेलं आहे. यामध्ये एकूण 3 आरोपींचा सहभाग असल्याचा आत्तापर्यंत तपासात निष्पन्न होत आहे. एका आरोपीस पोलिसांनी, गोलंदाज नावाचा एक आरोपी आहे, त्यास पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. इतर 2 आरोपी आम्ही तात्काळ ताब्यात घेऊ. माझं सर्व नागरिकांना या ठिकाणी नम्र आव्हान असेल की आपण आपली लहान मुलं यांची काळजी घेणं ही आपली जबाबदारी आहे. इव्हन आपल्या शेजारील पण जी लहान मुलं असतील, कोणत्याही प्रकारे संशयित व्यक्ती आपल्या परिसरामध्ये आढळून आला किंवा तसं काही आपल्याला जाणवलं तर तुम्ही पोलीस विभागाशी संपर्क साधा आणि आपण एक जागरूक नागरिक म्हणून आपली भूमिका त्या ठिकाणी पार पाडणं अत्यंत गरजेचं आहे. मी माझ्या टीमचं कौतुक करतोच आणि सोबतच त्यांना योग्य तो रिवॉर्ड पण त्या ठिकाणी त्यांच्या चांगल्या कामगिरीसाठी आमच्याकडून देण्यात येईल. जय हिंद.